नागपूर कार अपघात प्रकरणावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी थेट सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. बावनकुळेंवरून विरोधक आक्रमक, अंधारेंचं पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह. नागपूर अपघातावरून राजकारण तापलं. Nagpur hit and run प्रकरणी विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना अनेक सवाल उपस्थित केले.
ज्या अर्थी आपण आरोपींना ताब्यात घेतलं म्हणजे आरोपी काही हवेतनं पडला नाही, गाडीत होता, बरोबर आहे. मग गाडीचा नंबर एफ I R मध्ये का आला?
हा, फिर्यादीला तो गाडीचा नंबर काय आहे त्याला माहित नव्हतं, फिर्यादीला माहित नव्हतं की बा एक.
पण आपल्याला माहिती होतं ना सर. तीनही लोकांना का पाठवलं नाही? फक्त रोनित आणि अर्जुनलाच मेडिकलला का पाठवलं? संकेतचं मेडिकल का केलं गेलं नाही? जर पोलिसांचं म्हणणं आहे की गाडी एक जण चालवत होता तर मग मेडिकल एकाच करायचं होतं, दोन मेडिकल का केले तुम्ही? तिसरं मेडिकल केलेलं नाही. मुद्दा क्रमांक तीन, हे सगळं होत असताना अपघाताची गाडी स्पॉट पंचनामा व्हायला पाहिजे, गाडीचा पंचनामा व्हायला पाहिजे. यात गाडीचा पंचनामा केला गेला नाही. गाडीचं वय अवघं अठ्ठावीस दिवसांचं आहे.
एकीकडे सुषमा अंधारे यांनी हे सवाल करत पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. कायदा सर्वांसाठी समान हवा, अपघातग्रस्त गाडीत लाहोरी बारचं बिल सापडलं ते समोर आणा, असं आव्हान राऊतांनी पोलिसांना केलंय.
ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे. त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे, त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात, चिकन, मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट, बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे, गोमांस. हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात.
तर बिलामध्ये असं काही नमूद नसल्याची माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली आहे.
तर आमदाराकडून प्रश्न केला होता केलेला आहे की त्यांनी तिथे बीफ खाल्लेला आहे, म्हणजे काय त्याच्या सत्यता?
नाही, असं नाही आहे, असं बिलामध्ये कुठं नमूद नाही.
दुसरीकडे नागपूर अपघात प्रकरणावरून सुषमा अंधारे आणि काँग्रेसचे स्थानिक आमदार विकास ठाकरे यांच्यामध्येही जुंपल्याचं पाहायला मिळत आहे.
सुषमाताई तिकडे राहतात, मी नागपूरचा, पश्चिम नागपूरचा आमदार आहे. ही माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि बाकी सगळ्या नेत्यांपेक्षा जास्ती लक्ष देणं माझं काम आहे, कारण की मी यांच्या विरोधी पक्षात आहे आणि मी ती लक्ष देऊन ठेव होतो. आणि जर कुठे संकेत बावनकुळे गाडी चालवताना दिसला असता तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडलं नसतं.
विकास ठाकरेंचं म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं काही स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं, त्यांचं त्यांना लखलाभ, मला त्यात काही फार पडायचं नाहीये. आणि माझ्या काही फार अपेक्षाही नाही आहेत की कोणी लढायला माझ्यासोबत असलं पाहिजे. मी ठामपणे काही गोष्टी मांडण्यासाठी म्हणून की कायदा सगळ्यांच्यासाठी सारखा आहे.
भाजपाशी कसं लढावं हे मला नागपुरात समजते. आता याच्यासाठी मला याला कोणाकडून ज्ञान घेण्याची गरज नाही आहे आणि म्हणून मला असं वाटते की मला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही, मला कोणाविषयी बोलण्याची गरज नाही.
नागपूर कार अपघात प्रकरणानंतर बावनकुळेंवरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सुषमा अंधारे यांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये जात प्रश्नांची सरबत्ती केल्यानं वातावरण अधिकच तापल्याचं पाहायला मिळत आहे. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.